मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुख्य बाजारपेठेत पतंग खरेदीसाठी नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. प्रत्येक दुकानात रंगीबेरंगी आणि आकर्षक डिझाईनच्या पतंगा दिसून येत आहेत. यंदा ग्राहकांच्या मागणीनुसार छोट्या, मध्यम तसेच मोठ्या आकारांच्या पतंगा बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. दहा इंचांच्या साध्या पतंगांपासून ते आठ ते दहा फूट लांबीच्या भव्य पतंगांपर्यंत विविध प्रकार विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. यासोबत कार्टून कॅरेक्टर, धार्मिक चिन्ह तसेच आकर्षक रंगसंगती असलेल्या पतंगा विशेषतः लहान मुलांना भुरळ घालत आहेत. तर तरुणांमध्ये मोठ्या आकाराच्या व खास डिझाईनच्या पतंगांची मागणी वाढली आहे. यात दिल आकाराची, भूताचे सिम्बॉल असलेली बटरफ्लाय, खाटूश्याम, यूट्यूब डिझाईन असलेल्या विविध पतंग युवकांना आकर्षित करत आहेत. तसेच भारत सरकारने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंदूर डिझाईनच्या पतंगा बाजारात उपलब्ध झाल्या असून याची देखील मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. यंदा पतंगांच्या किमती स्थिर असून पतंगांच्या किमती दहा रुपये पंजापासून सुरू होत सुरू होत असून खास पतंगांचे दर पाच हजार रुपये पंजापर्यंत आहेत. यंदा नवीन डिझाईनच्या पतंगांना चांगली मागणी आहे. पतंगांसोबतच सुरती, बरेली व सुती मांजाला मोठी मागणी आहे. इतर साहित्याचीही मोठ्या प्रमाणावर विक्री सुरू आहे. सण जवळ आल्याने पुढील काही दिवसात विक्री मोठ्या प्रमाणावर वाढून लाखोंची उलाढाल बाजारपेठेत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मकर संक्रांतीच्या उत्सवासाठी नागरिक सज्ज झाले असून पतंगा नागरिकांच्या आनंदात भर घालत आहेत. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पतंग खरेदीने चांगला जोर धरला आहे.
मार्केटला कोणी नायलॉन दोरा विकतात आणि नायलॉन दोरा आपण का विकू नये हा माझ्या मी पहिल्यापासून हे सगळं माझ्या दुकानात मी लावतो का भाऊ सुरतच्या मांजा तुम्ही वापरा, ज्याच्याने आनंद उत्सव करता येईल. नायलॉनने जीवाची हानी होते, कोणाच्या मुलांना त्रास होतो, कोणी मरतात, तर ते दुःख कोणाचे आपल्यावर नाही येण्यासाठी माझ्याकडे लहानपणापासून मी सकलाटच्या चक्री आणि गेंडा एके छप्पन जे सगळ्यात आजपर्यंत वृद्ध जे व्यक्ती असेल त्यांनाही माहिती असेल की जुन्या टायमाला जे सकलाट आणि गेंडा चालायचे त्याच चक्र्या मी आजपर्यंत बेचाळीस वर्ष झाले मला, पण मी तोच दोरा आजपर्यंत घासून विकत आहे. हा भाताने घासलेला आहे, ज्याच्यात भाताने पूर्ण हाताने घासावा लागतो, याच्यात काच लागत नाही, शरीराला इजा होत नाही. लहान मुलं, वृद्ध महिला वगैरे फॅमिली मेंबर सगळे उडवू शकतात. मध्ये पण आलं तर याला नाही तुमच्या हातापायाला काही इजा होणार नाही. याच्यात आयोडीनयुक्त हा दोरा बनवला आहे. रेट आपण सुरती जर पाहिजे तयार तर सुरती आमच्याकडे शंभर रुपयेपासून तर साडेपाचशेला दोन हजारवर दोरा आहे. शंभर मीटरच्या शंभर रुपयाला आहे, तर तो डायरेक्ट दोन हजारपर्यंत तुम्हाला साडेपाचशे रुपयाला अडीच हजार आहे. आणि माझ्या जो हा घासलेला दोरा आहे याच्या रेट मिनिमम स्टार्टिंगच चारशे रुपयेपासून चारशे रुपयेपासून तर शेवटचा हाय रेट साडे अकराशे आहे. त्याच्यात एक हजार, दोन हजार, अडीच हजार असे दोरे.
ह्यावेळेस मोठ्या पतंगाला जास्त मागणी आहे आणि लोक असे कार्टून्स किंवा असे वेगवेगळ्या पतंगांना जास्त अट्रॅक्ट होतात. आता आमच्याकडे बटरफ्लाय आणि मग भूत या टाईपच्या पतंगा पण आलेल्या आहे आणि खाटू श्याम ती पण आली, त्याला ओरिजिनल मोरपीस पण आहे. यावेळेस ती जास्त अट्रॅक्टिव्ह आहे आमच्याकडे आणि भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला एरोप्लेन ती पण भेटू शकते. भरपूर असे अट्रॅक्टिव्ह पतंग ह्यावेळेस आहे, तुम्ही येऊ शकता. आणि झालरची पतंग पण आहे यावेळेस मोठी पाच फूट, ती पण तुम्ही पाहू शकता. आणि यावेळेस मागणी यावेळेस मोठ्या पतंगाला जास्त आहे आणि लहान मीडियम साईजमध्ये पण आहे. आणि लोक आता आता तर नाही आहे म्हणजे एवढी गर्दी, पण अजून थोडा वेळ आहे आणि दहा पा म्हणजे दोन तीन दिवसा अगोदर जास्त गर्दी राहील संक्रांतीच्या, आणि तेव्हा जास्त गर्दीमुळे लोक पण येतील. आणि हे पतंगाची साईज एकदम छोटी, लहान मुलांचं एकदम लहान तेवढ्यापासून तर पाच फूट सहा फूटपर्यंत आहे. एकदम लहान साईजची पण पतंग आहे जी आपण डेकोरेशन करायला पण यूज करतो ती पण आहे आणि त्याच्यावर मोठी साईजची पण आहे. रेट दहा रुपयापासून ते अकराशे बाराशे पंधराशेपर्यंत आहे.